मी सुहास नातू सर यांना मंचावर येण्याची विनंती करते आणि त्यानंतर शिल्पा दिवेकर आणि संगीता खरे यांचं आहे.
नमस्कार. पाऊसच म्हणाला, पाऊसच म्हणाला, नका बसू नका बसू माझ्यावर कविता पाडत. पाऊसच म्हणाला, नका बसू माझ्यावर कविता पाडत. सध्या सध्या धरित्रीवर आहे, सध्या धरित्रीवर आहे कवितांचाच पाऊस पडत. त्यामुळे त्यामुळे मलाच पडायला जागा नाही उरत. मग मग मी गरीब बिचारा, मग मी गरीब बिचारा हवामान खात्याची करतो फजिती. मग मी गरीब बिचारा हवामान खात्याची करतो फजिती आणि जाऊन बसतो ढगावरती.
खूप सुंदर. यानंतर शिल्पा दिवेकर आणि त्यानंतर संगीता खरे.
नमस्कार. माझी कविता वर्षा रंग. ग्रीष्म सरता वर्षाची चाहूल, पडे पर्जन्याचे अलगद पाऊल. अवनी व्याली शालू हिरवा, आहेच वर्षा ऋतू किती बरवा. ऊन पावसाचा खेळ रंगतो खरा, इंद्रधनुचाही मग रुबाब न्यारा. सोसाट्याचा वारा संगे कोसळती जलधारा, मयुराचाही फुले पिसारा, खळखळ वाहतो सुंदर झरा. हिरवाईची न्यारीच शान, फुले डोलती सुंदर छान. जलबिंदू ओथंबती पर्णी, वरुण राजाचीही आगळीच वर्णी. जाई जुई शेवंती चाफा, गुलाब निशिगंध, रातराणी सवे ओला मृदुगंध, देई जीवना सुगंध. हरित तृणांचा मलमली मखमली ओलावा, रिमझिम तुषारांचा भिडे गारवा. आसमंत भिजुनी चिंब ओला, तनमन ओले नखशिखांत, तप्त धराही होई शांत. पावसाचा आहे फारच बोलबाला, चक्रीवात ढगफुटी अवकाळी बरसणे, चक्रीवात ढगफुटी अवकाळी बरसणे, हे तयाचे रौद्र रूप कोपायमान, सृष्टी होई दोलायमान. पर्यावरणाचा जरुरी समतोल, जीवन असे मन अनमोल. तरीही फुलवी मना भुलवी मना, तरीही फुलवी मना भुलवी मना, सारेच हे वर्षा रंग.
पावसाची रूप. पाऊस विविध रूपात पाऊस विविध रूपात धरतीवर उतरतो. प्रत्येकच रूपात तो मनाला मोहवतो. कधी संथ रिमझिम, कधी धो धो कोसळतो, कधी खिडकीतून हळूच डोकावतो, तर कधी गारांचा वर्षाव करतो, कधी घराच्या पत्र्यावर तडतडतो, कधी शांतपणे भुरभुरतो. कोणत्याही रूपात तो मनाला भुरळच घालतो. अंगणात बरसत असतो तेव्हा भिजण्यासाठी खुणावतो. अंगणात बरसत असतो तेव्हा भिजण्यासाठी खुणावतो आणि लहान होऊन भिजताना वय विसरायला लावतो. डोंगर दऱ्यातून भटकताना मनमोर नाचू लागतो. हिरव्या रंगांच्या छटांनी मनाचा पिसारा फुलतो. रौद्र रूप पाहून मात्र जीव अगदी दडपून जातो. जनजीवन थांबेल का काळजी करायला लावतो. कसा हा पाऊस, कसा हा पाऊस कधी कधी पिसाटासारखा कोसळतो. मानवी अहंकाराला जणू धडा शिकवू पाहतो. कधी धिंगाणा घालून उरात धडकी भरवतो. निसर्गापुढे क्षुद्र आहे माणूस हे जणू मनावर बिंबवतो. पण माणूस जेव्हा पावसाच्या हातात हात घालून चालतो तेव्हा मात्र हा मित्र छान सांभाळून घेतो. धान्य पिकवण्यासाठी शेतात बरसतो. फलाफुलांनी दवरलेल्या वृक्षांना पालवतो. निसर्गाचा तोल सांभाळायला तो मित्र बनून येतो. अगदी सख्खा मित्र आहे हा पाऊस, हे माणूस कसा विसरतो? पण पाऊस मात्र मैत्रीला जागतो. पाऊस मात्र मैत्रीला जागतो. आकाशाचे धरणीशी नाते जोडतो. हवा हवासा वाटणारा पाऊस सख्खा सखा बनून बरसतो. हवा हवासा वाटणारा पाऊस सख्खा सखा बनून बरसतो. धन्यवाद.
नमस्कार. सदर मेघ हे उतरून खाली, करीत सलगी तरुलतांशी, म्हणती आलो जीवन घेऊनी, गट्टीकरांना आम्हासी. आला आला हो पावसाळा, येईल बहर आता हिरवाईला, लाभेल गारवा तप्त धरणीला, उत्सुक जनही धबधबा भेटीला. पावसा होता तुझे आगमन, नवसृष्टीचे होई सृजन, गगनी बिजलीचे नर्तन, आवाजे होती भयकंपित जन. पावसा तव आगमन, नद्या विहिरी तुडुंब भरणे, भरून वाहती तलाव धरणे, तरारती रोपे होई बीज पेरणे. पावसा सकला देसी अन्नदान, तान्हेल्यासी मिळे जलदान, करावे किती तव गुणगान, तू आहेस दैवता समान.
रिमझिमच्या सरी घेता अंगावरी, होती पुलकित गातरे सारी. बरसतो जेव्हा मुसळधारी, सकलांची धांदल उडते खरी. पण पावसा तू असा रे कसा, आम्हा हवे तेव्हा रुसतोस, नको तेव्हा धुवाधार बरसतोस. अचानक येतोस आणि निघूनही जातोस. पर्जन्य राजा कृपया नसावे लहरी, यावे रे नेहमी वेळेवरी. चालले चालेल बरसलास रात्री जरी, पण अडवू नकोसा रहदारी, अडवू नकोसा रहदारी. धन्यवाद.
बरसल्या पहिल्या पावसाच्या सरी आज, भिजुनी आसमंतावरी चढला हिरवा साज. विरुनी गेले थेंबे मोत्यांची त्या पालवीवरी, आसुसलेली ती धरती नटली ओल्या वाटेवरी. साद घालत होती आज हाक निसर्गाची, मोरपंखी सोबत होती दाटुनी आलेल्या नभांची. जमली मैफिल पावसाच्या त्या सुंदर क्षणांनी, छेडली तार ती रिमझिम बरसणाऱ्या सुमधुर सुरांची. झुळूक हवेची बेधुंद होऊनी त्या गर्द डोंगरांशी खेळती, झाडावरील घरट्यातील पाखरेही पहिल्या पावसाची साक्ष देती. झाडावरील घरट्यातील पाखरेही पहिल्या पावसाची साक्ष देती. धन्यवाद.
नमस्कार. पाऊस येतोय म्हणून छत्री घेऊन आली आहे, लाइटिंगची खास. नमस्कार, मी काव्य रसिका सौ रसिका आनंद शाळीग्राम, पुणे. माझ्या कवितेचे नाव आहे पहिला पाऊस. पाऊस पहिला जणू कानुला, बरसून गेला बरसून गेला. इंद्रधनूंचे बांधुनी तोरण, पागोळ्यांनी भरले अंगण. इंद्रधनूंचे बांधुनी तोरण, पागोळ्यांनी भरले अंगण. सप्तरंगी सांज खुलणारी, निसर्गाची किमया न्यारी. सप्तरंगी सांज खुलणारी, निसर्गाची किमया न्यारी. घन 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 मेघ गर्जती, कडकड कडकड विजा चमकती. घन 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 मेघ गर्जती, कडकड कडकड विजा चमकती. स्वार होऊनी वाऱ्यावरती, वरुण अवतरे अवनीवरती. स्वार होऊनी वाऱ्यावरती, वरुण अवतरे अवनीवरती. पर्णफुले रांगोळीद्वारी, आनंदली धरा लाजरी. पर्णफुले रांगोळीद्वारी, आनंदली धरा लाजरी. शालू हिरवा नेसून आली, वरुण भेटीस आतुर झाली. शालू हिरवा नेसून आली, वरुण भेटीस आतुर झाली. वरुण अवनीच्या मधुमिलनाचा, कस्तुरी कैफ ओल्या मातीचा.
वरुण अवनीच्या मधुमिलनाचा, कस्तुरी कैफ ओल्या मातीचा, मनमोहक आविष्कार निसर्गाचा, काव्यरसिकांच्या काव्यस्फूर्तीचा, मनमोहक आविष्कार निसर्गाचा, काव्यरसिकांच्या काव्यस्फूर्तीचा. धन्यवाद.
मला वाटते पाऊस व्हावे, वाजत गाजत तुला भेटावे, धुंदीत गंधीत तुला भिजवावे, सौंदर्य रूप तुझे पाहावे, मला वाटते पाऊस व्हावे. मृदुगंधाने तुला भुलवावे, मृदुगंधाने तुला भुलवावे, उबदार श्वासात तुझ्या मी मला हरवून जावे, नैनी तुझे रूप साठवावे, मला वाटते पाऊस व्हावे, मला वाटते पाऊस व्हावे. निळ्या नभातून खाली यावे, निळ्या नभातून खाली यावे, तुझ्या रेशीम मिठीत शिरावे, निळ्या नभातून खाली यावे, तुझ्या रेशीम मिठीत शिरावे, स्वप्नी येऊन तुला उठवावे, स्वप्नी येऊन तुला उठवावे, चिंब होऊनी तुला भेटावे, मला वाटते पाऊस व्हावे. आणि शेवटी तुझ्या गुलाबी ओठात स्पर्शावे, तुझ्या गुलाबी ओठात स्पर्शावे, गालाच्या खळीत थांबावे, सोनेरी उने पंखात घेऊनी आकाशी तुला उंच फिरवावे, आकाशी तुला उंच फिरवावे, मला वाटते पाऊस व्हावे.
नमस्कार, मी शैलजा क्षीरसागर. तहानलेली धरा भिजवण्या वर्षा घेते कलश करी. तहानलेली धरा भिजवण्या वर्षा घेते कलश करी. दिसती विठूच्या भेटीस उत्सुक आसुसलेले वारकरी. दिसती विठूच्या भेटीस उत्सुक आसुसलेले वारकरी. कोसळता पाऊस धरणीवर, कोसळता पाऊस धरणीवर, मोहरली धरती माता. वारकऱ्यांना वेध लागले विठ्ठल भेटीचे आता. वारकऱ्यांना वेध लागले विठ्ठल भेटीचे आता. ज्येष्ठ वद्य अष्टमी, ज्येष्ठ वद्य अष्टमी निनादे देहू आळंदी तसे पुणे. ज्येष्ठ वद्य अष्टमी निनादे देहू आळंदी तसे पुणे. ज्ञानोबा माऊली तुकाराम घोष दश दिशात दुंदुणे. भरून आलेले ऊर जणू, भरून आलेले ऊर जणू ओलवले स्वर सौजन्याचे. भरून आलेले ऊर जणू ओलवले स्वर सौजन्याचे. मागणीला होकार देत की भुरभुरले पर्जन्याचे. मागणीला होकार देत की भुरभुरले पर्जन्याचे. शुभ्र टपोऱ्या गारांचा, शुभ्र टपोऱ्या गारांचा घातला हार धरतीच्या गळा. शुभ्र टपोऱ्या गारांचा घातला हार धरतीच्या गळा. वधू लाजली शालीनतेने, वधू लाजली शालीनतेने मिलन सोहळा आगळा.
खळखळूनी वाहती झरे, खळखळूनी वाहती झरे, ओढे सरिता अन प्रपातही, पंढरीच्या भेटता विठ्ठला पर्जन्यच नव रूपातही, पंढरीच्या भेटता विठ्ठला पर्जन्यच नव रूपातही. परस्परातील भक्तिकृपेचे, परस्परातील भक्तिकृपेचे मिलन हा मौलिक गाभा, वाफ होऊनी पुन्हा संचले, वाफ होऊनी पुन्हा संचले सौष्ठव प्रकृतीच्या गर्भा. चक्रनियतीचे, चक्रनियतीचे अखंड फिरते साधून सारी नियमितता, चक्रनियतीचे अखंड फिरते साधून सारी नियमितता, प्रभुपायी झुकवीत माथा अन मानून त्याची परिमितता, प्रभुपायी झुकवीत माथा अन मानून त्याची परिमितता. धन्यवाद.
वारकऱ्यांची वारी करून झाली, आता आमचा पाऊस पण वारी करणार आहे आणि त्याला मी पावसासाठी निमंत्रित केलंय. कवितेचं नाव आहे वारी. पंढरीची वारी पावसा तू चार महिने करावी, पंढरीची वारी पावसा तू चार महिने करावी, टाळ मृदुंगाच्या तालात वारी भारतभर फिरावी, टाळ मृदुंगाच्या तालात वारी भारतभर फिरावी. वारकऱ्यासम असावं तू, वारकऱ्यासम असावं तुझं शांत चित्त, वारकऱ्यासम असावं तुझं शांत चित्त, होऊ नकोस बेफाम आणि कधी मदमत्त, होऊ नकोस बेफाम आणि कधी मदमत्त. ढगांच्या पालख्या काढ दाही दिशेकडून, ढगांच्या पालख्या काढ दाही दिशेकडून, शपथ आहे विठ्ठलाची बसू नको दडून, शपथ आहे विठ्ठलाची बसू नको दडून. नद्या वाहू देत बारमाही शांत आणि संथ, नद्या वाहू देत बारमाही शांत आणि संथ, तलाव आमचे भरलेस तरच म्हणू तुला संत, तलाव आमचे भरले तर म्हणू तुला संत. लाव तुझ्या कपाळावर विठ्ठलाचा बुक्का, लाव तुझ्या कपाळावर विठ्ठलाचा बुक्का, शेतकऱ्यांना खुश ठेव वादा कर पक्का, शेतकऱ्यांना खुश ठेव वादा कर पक्का. विठ्ठलाच्या भेटीतच तुला भेटेल राम, विठ्ठलाच्या भेटीतच तुला भेटेल राम, परतीच्या प्रवासात कर चारधाम, परतीच्या प्रवासात कर चारधाम, म्हणजे चार महिने त्यांनी इथं वारी तुझ्या कधीही पडू नये खंड, वारी तुझ्या कधीही पडू नये खंड, वारकऱ्यासारखी तुझी ही वारी चालू अखंड, वारकऱ्यासारखी तुझी वारी चालू अखंड. वारकऱ्याला आस पांडुरंगाच्या भेटीची, वारकऱ्याला आस पांडुरंगाच्या भेटीची, तुलाही लागो ओढ सुजलाम पृथ्वीची, तुलाही लागो ओढ सुजलाम पृथ्वीची. धन्यवाद.
राग लोभ मत्सराचे सारे तण उपटले, राग लोभ मत्सराचे सारे तण उपटले, विवेकाच्या नांगराने जणू शेत नांगरले. सर पावसाची एक कशी भिजवी शिवार, स्वर सर पावसाची एक कशी भिजवी शिवार, ओढ विठूची लागली बीज भक्तीचं पेरार. ज्येष्ठ सरता सरता देहू आळंदी सजली, ज्येष्ठ सरता सरता देहू आळंदी सजली, तुका ज्ञानाच्या गजरी भक्ती रसात भिजली. कधी चढण उतार, कधी चढण उतार, कधी अवघड घाट, मुखातून बरसती अभंग नि हरिपाठ. रिमझिम पावसाच्या जशा सरीवर सरी, रिमझिम पावसाच्या जशा सरीवर सरी, एका मागोमाग गाती गवळण वारकरी. टाळ मृदुंगाचा ठेका त्याला चिपळ्यांची साथ, टाळ मृदुंगाचा ठेका त्याला चिपळ्यांची साथ, थेंब टपोरे टपोरे जणू नाचती तालात. जरी घातले इरले, जरी घातले इरले तरी भिजवती धारा, जरी घातले इरले तरी भिजवती धारा, दिंडीतून चालताना लागे भावभक्ती वारा. विठू नामाचा गजर, विठू नामाचा गजर पंढरपूर दुमदुमे, विठू नामाचा गजर पंढरपूर दुमदुमे, जल भरल्या ढगांचा गडगडाट जणू घुमे. होवो मुखाचे दर्शन, होवो मुखाचे दर्शन दिसो नुसता कळस, होवो मुखाचे दर्शन दिसो नुसता कळस, डोळ्यातून अश्रुधारा मन होतसे तुळस. विठुरायाच्या भेटीची भक्ता लागत असे आस, विठुरायाच्या भक्ती भेटीची भक्ता लागत असे आस, म्हणूनच विटेवरी उभा युगे अठ्ठावीस. भा भाव पाहून भक्तांचा विठू भारावतो असा, भाव पाहून भक्तांचा विठू भारावतो असा, मुक्त हस्ते कृपा करी मेघ बरसतो जसा. कधी वाट पावसात कधी वाटेत पाऊस, कधी वाट पावसात कधी वाटेत पाऊस, जरी वारी पावसात म्हणजे जरी पाणी पावसात असो वारीत पाऊस. असा पाऊस धरेला देतो चैतन्याचे दान, असा पाऊस धरेला देतो चैतन्याचे दान, बीज भक्तीचे पेरता अंकुरते समाधान, बीज भक्तीचे पेरता अंकुरते समाधान.
अवचित पाहुण्यासारखा दारी उभा ठाकतो, अवचित पाहुण्यासारखा दारी उभा ठाकतो आणि वर आपल्यालाच बाहेर बोलावतो, आणि वर आपल्यालाच बाहेर बोलावतो. संगतीस वादळ वाऱ्यास घेऊन येतो, संगतीस वादळ वाऱ्यास घेऊन येतो, मृदगंधाने वातावरण धुंद करून सोडतो. उन्हाची होरपळ मनाची मरगळ, उन्हाची होरपळ मनाची मरगळ दूर करून सांगतो नाचा नाचा, तो पाऊस वळवाचा मोत्यासारख्या गारांचा. आषाढातील संततधार, आषाढातील संततधार सगळीकडे गार गार, भजी आणि घारग्यांचा घेतात सारे समाचार. ऊन दृष्टीस पडेना सृष्टी जराही हसेना, ऊन दृष्टीस पडेना सृष्टी जराही हसेना, सरीवर सरी येतात काहीच करवेना. तरी सुद्धा वारकरी वेगे गाठती पंढरी, भक्तिरस पावसाचे अमृत वाटे श्रीहरी. पावसाची रिमझिम जाईजुईचा गजरा, रंगतो मेहंदीत नववधूचा नखरा. क्षणोक्षणी लपंडाव ऊन पावसाचा, खुलत जातो क्षणोक्षणी शृंगार सृष्टीचा. उन्हे असती सोनेरी चमकती दवाचे आरसे, चमेली चाफा यांच्यासह बकुळीही गाणी हसे. असा श्रावण पाऊस वाटे सर्वा हवा हवा, असा श्रावण पाऊस वाटे सर्वा हवा हवा, बहरत जातो ऋतू हिरवा रोज नवा नवा. हस्ताचा पाऊस आणि हादग्याची गाणी, हस्ताचा पाऊस आणि हादग्याची गाणी, माहेर वाशिणीचे कुशल पुसतात साऱ्या जणी, माहेर वाशिणीचे कुशल पुसतात साऱ्या जणी. घट बसतात घरोघरी अंबा विराजते मकरी, धोधो पाऊस पिके पिकवतो सुख समृद्धीचे वचन देतो, धोधो पाऊस पिके पिकवतो सुख समृद्धीचे वचन देतो. पावसा पावसा येत राहा, पावसा पावसा येत राहा, पिऊ सगळेजण आल्याचा चहा.
नमस्कार, माझं नाव गौरव भिडे आणि माझ्या कवितेचं शीर्षक आहे शहराच्या मनातला पाऊस. ऑफिसला घाईतच जात होतो, ऑफिसला घाईतच होतो जात, अचानक तेव्हा पाऊस आला. अरे हो, त्यालाही समजलं असेल हा रेनकोट नेमका घरीच विसरला. छत्री आणि रेनकोट विसरल्यावरच पावसाला अगदी आवसं वाटतं. छत्री आणि रेनकोट विसरल्यावरच पावसाला अगदी आवसं वाटतं. नि जरा आडोसा शोधे शोधेस्तोवर पावसाचं सगळं सत्रच फिटतं. रुसल्यासारखा बसतो कधी गप्प, तर कधी अगदी धो धो कोसळतो. रुसल्यासारखा बसतो कधी गप्प, तर कधी अगदी धो धो कोसळतो. ट्रॅफिक जाम आणि गुडघाभर पाण्याचं जणू दानच आपल्या पदरात टाकतो. पावसाचा मग राग येतो इतका की विचारता सोय नाही. शहरातल्या माझ्या बांधवांनो, आपण असाच पाऊस अनुभवतोय नाही?
अशा वेळी खरंच सांगतो, मेडिकल लिव्हचा आधार वाटतो. अशा वेळी खरंच सांगतो, मेडिकल लिव्हचा आधार वाटतो. निदान एक दिवस तरी ओल्या गर्दीचा प्रश्न मिटतो. दुपारपर्यंत त्या रजेचा आपण पुरेपूर फायदा घेतो. दुपारपर्यंत त्या रजेचा आपण पुरेपूर फायदा घेतो. पण आपल्याही नकळत संध्याकाळी पाऊस बघायला टेरेसवर जातो. मग रागाचा पारा कमी होऊन मन जरा शांत होतं. पावसाशी थोडं थोडं तेव्हा नातं आपलं जुळू लागतं. चहाचा घोट घेता घेता मनातली आठवण होते ताजी. लहानपणी शाळेच्या बाहेर चोरून नव्हती का खाल्ली आपण कांदा भजी? याच गुडघाभर पाण्यात किती आपण नाचलो होतो. याच गुडघाभर पाण्यात किती आपण नाचलो होतो. मित्राने हळूच ढकललं तेव्हा बुडता बुडता वाचलो होतो. आता जवळचा मित्र नसल्याने जरा एकटेपणा जाणवतो. आता जवळचा मित्र नसल्याने जरा एकटेपणा जाणवतो. अशा वेळी पाऊसच आपल्याला मग बाहू पसरून खुणावतो. तेव्हा काही विचार न करता खुशाल त्याला मिठीत घ्यावं. तेव्हा काही विचार न करता खुशाल त्याला मिठीत घ्यावं. लोकांची गंमत बघता बघता त्याच्यासारखं धो धो हसावं, त्याच्यासारखं धो धो हसावं.
नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे ये रे ये रे तू पावसा. ये रे ये रे तू पावसा, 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 ये रे असा तू धावत मन मोकळेपणाने, ये रे असा तू धावत मन मोकळेपणाने, कर ओले चिंब मला तुझ्या गार या सरीने, कर ओले चिंब मला तुझ्या गार या सरीने, ये रे ये रे तू पावसा, ये रे ये रे तू पावसा. माझे मन बाई असे झाले लहान ग कसे, माझे मन बाई असे झाले लहान ग कसे, मला वाटते करावी एक लहानशी नाव, मला वाटते करावी एक लहानशी नाव, नाव करावी छोटीशी द्यावी पाण्यात सोडून, नाव करावी छोटीशी द्यावी पाण्यात सोडून, त्यात दिसावा बाई ग, त्यात दिसावा बाई ग माझा सुंदर साजन, ये रे ये रे तू पावसा, ये रे ये रे तू पावसा. ही हिरवी पालवी गेली गेली रे सुकून, ही हिरवी पालवी गेली गेली रे सुकून, अन याला तू मोहर टाक हालून झुलून, अन याला तू मोहर टाक हालून झुलून, कर केस ओले चिंब, कर केस ओले चिंब झिरपू दे त्यात पाणी, कर केस ओले चिंब झिरपू दे त्यात पाणी, कर साजनाला माझ्या तू आनंदी आनंद, ये रे ये रे तू पावसा, ये रे ये रे तू पावसा.
हे तुळशीचं वृंदावन कसं हालत डोलत, हे तुळशीचं वृंदावन कसं हालत डोलत, पाहुनी हे माझं मन बघा कसं उचंबळ, पाहुनी हे माझं मन बघा कसं उचंबळ. ये रे ये रे तू पावसा, ये रे ये रे तू पावसा. छप्पर हे ताणावल, छप्पर हे ताणावल, कर तूच याला शांत, छप्पर हे ताणावल, कर तूच याला शांत. ये रे ये रे तू पावसा, ये रे ये रे तू पावसा. राघू मैनेची ही जोडी, राघू मैनेची ही जोडी ठेव अशीच खेळत, राघू मैनेची ही जोडी ठेव अशीच खेळत, त्यात टाक तुरे भर तुझ्या गुलाबी सरीची, टाक त्यात टाक तुरे भर तुझ्या गुलाबी सरीची. ये रे ये रे तू पावसा, ये रे ये रे तू पावसा. होई नवी वेडी पिशी, होई नवी वेडी पिशी, गाई नमी तुझी गाणी, होई नवी वेडी पिशी, गाई नमी तुझी गाणी. ये रे ये रे तू पावसा, ये रे ये रे तू पावसा, ये रे ये रे तू पावसा, ये रे ये रे तू पावसा.
नमस्कार, माझं नाव स्नेहा जडिये. पाऊस सगळ्यांनाच आवडतोय, पण उन्हाळ्यात पडलेला पाऊस मात्र शेतकऱ्यांच्या, बागायतदारांच्या डोळ्यातून पाऊस आणतो. तर या विषयावरची माझी कविता आहे अवेळी पाऊस. काल अवेळी अचानक बरसत पाऊस होता, उष्ण या अवनीला तो जणू शीतल करीत होता. धरणीने त्या पुसले त्याला कसला नवा हा खेळ, काय तुझ्या मनी रे ही नाही तुझ्या येण्याची वेळ. पाऊस बोलला, दमलेली थकलेली दिसलीस नभांमधून फिरताना, म्हणून वेळे आधी आलो त्रास सखीचा बघवेना. यावेळी का कोण जाणे जास्तच वाटलीस त्रस्त. खूप उन्हाळा वाढलेला तेव्हा पावसाला वाटलं धरणी त्रस्त आहे. यावेळी का कोण जाणे जास्तच वाटलीस त्रस्त, माझ्या वेळेची वाट बघत राहीन का मी मजेत मस्त. वाटले एकदाच का होईना तुला भेटून यावे, तुझे दुःख तुझे त्रास थोडे समजून घ्यावे. जमलीच तर घालावी त्यावर थोडी फुंकर, तातडीने मग पुन्हा परतून यावे घरीवर. पाणावले डोळे धरणीचे ऐकून बोल पावसाचे, किती लावसी जीव मजवरी किती प्रेम साचे. पण अवेळी आगमन तुझे त्रास माझ्या पिलांना, झाडे झुडपे प्राणी पक्षी जास्तीचा मनुष्य बाळांना. पाऊस हसून बोले तिजला, नको करू त्याचा विचार, मनुष्य इतका कृतघ्न झाला निसर्ग हटवून बांधे घर.
पृथ्वी बोले पावसाला, तुझे बरोबर सारे, पण कशी रागावू किती रागावू, मी आई हेच खरे. सिमेंट कॉन्क्रीट करणाऱ्यांना नाही तुझ्याशी देणे घेणे, सिमेंट कॉन्क्रीट करणाऱ्यांना नाही तुझ्याशी देणे घेणे, पण निसर्गाची वेळ चुकली की कठीण होते माझ्या शेतकरी बाळाचे जगणे. विनवते तुला मी आत्ता, जा तुझ्या घरी परत. विनवते तुला मी आत्ता, जा तुझ्या घरी परत. वेळ तुझी असेल तेव्हा आनंदाने ये वाजत गाजत. थेंब तुझे टपोरे पडता सारी उष्णता होईल लुप्त, बाळे माझी सुखावतील आणि मग मी होईन तृप्त. पाऊस बोले समजून सारे, जातो मी परत घरी. पाऊस बोले समजून सारे, जातो मी परत घरी. नक्की येईन तुला भेटायला घेऊन सुखाच्या सरी. आईची महती मात्र कळली मजला जाता जाता, आईची महती मात्र कळली मजला जाता जाता. जन्मदात्री असो वा धरित्री, शेवटी माता ती माताच. Thank you.
नमस्कार. पगार झाला, पैशाकडे पाहताना वाटले खोट्या पैशाचा आमिष देऊन पावसाला बोलवणार तो मीच का? ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. खोट्या पैशाचं आमिष आता पावसालाही कळलं आहे, म्हणून भाबडा ढग पण व्यावसायिक बनला आहे. खरा पैसा दिला तरी पाऊस कुठून येतो? पाऊस म्हणे सुद्धा हल्ली एक्साइटिंग ऑफर देतो. फ्लॅट फोर्टी, फ्लॅट फिफ्टी आणि अटी लागू. भिजताना पण माणूस म्हणतो चांगली ऑफर बघू. भिजताना होते चिडचिड, आता आनंद वाटत नाही. भिजताना होते चिडचिड, आता आनंद वाटत नाही. खरे पैसे देऊन सुद्धा ढग दाटत नाही. पडला चुकून पाऊस, पडला चुकून पाऊस तर आपण खिडकीतूनच बघतो. हरवलेले बालपण बघून डोळाच फक्त भिजतो. पडला चुकून पाऊस तर आपण खिडकीतूनच बघतो. हरवलेले बालपण बघून डोळाच फक्त भिजतो. पुसा डोळे उघडा खिडकी, पुसा डोळे उघडा खिडकी, झेला पाऊस धारा. पुसा डोळे उघडा खिडकी, झेला पाऊस धारा. आकाशातून असा बरसतो आनंदाचा झरा. आकाशातून असा बरसतो आनंदाचा.